हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा आहे. आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण एकदम युनिक असे लटकन पाहणार आहोत, कारण ह्या लटकनच्या आयडिया मला सुचलेल्या आहेत. त्यामुळे या अगोदर तुम्ही अशा पद्धतीचे लटकन कधीही आणि कुठेही बघितले नसतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीचे युनिक लटकन बघायला मिळतील. आणि एका लटकनचे तुम्ही कमीत कमी 50 रुपये ते जास्तीत जास्त 100 रुपये घेऊ शकता. आता आपण 4 इंच बाय 4 इंचाचे 2 चौकोनी तुकडे घेतलेले आहेत. त्याला एका साईडून आपण अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे.
दुसऱ्या साईडचे धागे निघत नाही, दुसऱ्या साईडला आपली बॉर्डरच आहे, त्यामुळे मी दुसऱ्या साईडला शिलाई मारलेली नाही, फक्त एका साईडला शिलाई मारून घ्यायची आहे.
दोन्ही चौकोनांना सुद्धा आपण एका साईडून शिलाई मारून घेतलेली आहे. दुसऱ्या साईडला बॉर्डर असल्यामुळे शिलाई मारायची गरज पडली नाही. आता मी ज्या साईडला शिलाई मारलेली आहे त्याच साईडला साडीच्या कापडाची डिझाईन केलेली होती ती लावायची आहे. आणि शिलाई मारलेल्या अपोजिट साईडला ज्या साईडला बॉर्डर आहे त्या साईडला सुद्धा ती डिझाईन लावून घ्यायची आहे. तर ती डिझाईन मी कशी केली, साडीच्या कापडाचे छोटे चौकोन तुकडे केले आणि त्या चौकोनचे डबल त्रिकोणी घडी केलेली आहे आणि दोन्ही साईडचे कोपरे फक्त फोल्ड केलेले आहेत. तुम्हाला जर डिटेलमध्ये बघायचं असेल तर मी ब्लाऊजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये ही डिझाईन दाखवलेली आहे. दोन्ही साईडला मी साडीच्या कापडाची डिझाईन लावलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वेगळ्या पद्धतीची डिझाईन करून लावली तरी चालेल. आता आपण ज्या चौकोनाला साडीच्या कापडाची डिझाईन केली होती त्या चौकोनावरती नाडी ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण जो दुसरा चौकोन तयार केलेला होता तो चौकोन ठेवायचा आहे. आणि ज्या साईडला आपण शिलाई मारलेली होती ती शिलाई मारलेली बाजू आपली खाली असली पाहिजे. म्हणजेच आपण ज्या साईडला डिझाईन केलेली आहे ती डिझाईनची बाजू आपली खालच्या साईडला आहे, मध्ये आपली नाडी आहे आणि दुसरा आपण जो चौकोन तयार केला होता तो चौकोन त्याच्यावरती ठेवायचा आहे आणि फक्त आपण वरच्या साईडला त्रिकोणी अशी शिलाई मारायची आहे. मी याच्यावरती डबल शिलाई मारलेली आहे आणि तुम्हाला समजण्यासाठी मी अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे, अजिबात कुठे फास्ट केलेलं नाही, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदाच जरी बघत असाल तरी तुम्हाला समजेल की आपण हे कशा पद्धतीने केलेलं आहे. आता आपली शिलाई मारून झालेली आहे. आता आपण हे सरळ करून घेऊयात. सरळ केल्यानंतर हे आपलं अशा पद्धतीने दिसेल. आता आपण त्याच्यामध्ये कापूस किंवा स्पंज किंवा तुमच्याकडे काहीच नसेल तर अशा पद्धतीने आपण चिंध्या भरल्यात तरी चालतील. आता ते पूर्ण टाईट भरल्यानंतर आपण त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये असंच काही ना काही नवीन देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तसेच मार्केटमध्ये एखादा प्रकार नवीन आला तर सगळ्यात अगोदर तो आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो प्रकार बनवताना तुमच्याकडून काय चूक होऊ शकते, ती कशा पद्धतीने आपण टाळू शकतो, ह्यासुद्धा सगळ्यात छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असते. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर ब्लाऊज शिवता येत असतील तर ते परफेक्ट फिनिशिंगमध्ये कसे शिवायचे, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये कसे शिवायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगत असते. तसेच डिझाईननुसार आपण रेट कसे बदलायचे हे सुद्धा मी तुम्हाला सांगत असते. तसेच फिनिशिंगसाठी खूप साऱ्या टिप्ससुद्धा सांगत असते. तुमच्याकडून काय चूक होऊ शकते ते आपण कशा पद्धतीने टाळू शकतो या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा.
हे बघा, आपलं मस्त असं युनिक लटकन तयार आहे. ही डिझाईन मला सुचलेली आहे, तर ही कशी वाटते ही कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हे चौकोन तुम्हाला जर जास्त मोठे वाटत असतील तर तुम्ही छोटे केले तरी चालतील. लटकन आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. इथे माझ्याकडे साडीचं कापड संपलेलं होतं, त्यामुळे मी इथे बॉर्डर वापरलेले आहे. मला फक्त या दोन डिझाईन कमी पडत होत्या, त्यामुळे मी बॉर्डर वापरलेले आहे. तुम्ही सगळीकडे साडीचंच कापड वापरलं तरी ते छान दिसेल. इथं मी फक्त एकच बॉर्डरचं वापरल्यामुळे ते थोडंसं वेगळं वाटतं, तरी काही हरकत नाही. जसं आपल्याकडे अवेलेबल असेल त्या पद्धतीने आपण करतच असतो. आणि हे लटकन आपण ब्लाऊजच्या डिझाईनप्रमाणे तयार केलेले आहेत, त्यामुळे हे ब्लाऊज अजून छान दिसतो. आणि हा ब्लाऊज कसा स्टिच केला याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, जर तुम्ही तो बघितला नसेल तर नक्कीच बघा. आत्ता आपण लटकनचा दुसरा प्रकार कसा करायचा हे बघूयात. पण त्या अगोदर आपण नाडी कशी करायची हे बघूयात, कारण आपल्या ह्या लटकनला नाडी लागणार आहे, त्यामुळे मी नाडी कशी करायची हे तुम्हाला दाखवते. नाडी जर तुम्ही ब्लाऊजला लावणार असाल तर कमीत कमी 18 इंचाची नाडी असली पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाडी ही क्रॉस कापडामध्येच कट करायची आहे, म्हणजे आपली नाडी चांगली होते. आणि नाडी करताना सरळ कापड आतमध्ये ठेवायचं आहे आणि उलट कापडावरती आपण शिलाई मारायची आहे आणि एकदम बारीक अशी शिलाई मारायची आहे. शिलाई मारताना सगळीकडून शिलाई आपली सेम आली पाहिजे. जर तुम्हाला असं वाटत असेल सगळीकडून आपली शिलाई सेम नाही तर तुम्ही पुन्हा एकदा शिलाई मारायची आहे. आणि शिलाई मारून झाल्यानंतर नाडीच्या खालच्या टोकाला आपण अशा पद्धतीने एका सुईने गाठ मारायची आहे आणि सुरुवातीचं थोडंसं टोक आपण कट करायचं आहे. आणि आपण नाडीला जी शिलाई मारलेली होती त्या शिलाईमधून आपण सुई अशा पद्धतीने उलट घालायची आहे, म्हणजे शिलाईच्या गॅपमध्ये सुईचं टोक उलट घालायचं आहे. सुईचं टोक उलट घातल्यामुळे आपल्याला सुई पटपट वरती घेता येते. सुई वरती घेऊन झाल्यानंतर सुईचा धागा अशा पद्धतीने आपण वरती एका मशीनला गुंडाळायचा आहे. नाडी अशा पद्धतीने आपण सरळ करायला घ्यायची आहे. आपण अशा पद्धतीने नाडी केल्यामुळे आपली नाडी पटकन पलटी करून होते, म्हणजेच नाडी पटकन तयार होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण क्रॉस कापडामध्ये नाडी केल्यामुळे आपली नाडीला गोलाकार येतो, म्हणजेच ती अशी गोल दिसते. जर तुम्ही सरळ कापडामध्ये केली तर ती चपटी दिसते, पण आपण अशा पद्धतीने केल्यामुळे ती दिसायला छान दिसते आणि करूनही लवकर होते. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एकदा आपलं नाडीचं सुरुवातीचं टोक थोडंसं आतमध्ये गेलं म्हणजे सुरुवातीचं थोडंसं टोक आपलं पलटी करून झालं की अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये आपली नाडी पटकन पलटी करून होते. नंतर फक्त आपण कापड अशा पद्धतीने खाली खाली खेचत जायचं, नाडी आपली ॲटोमॅटिक पलटी होत आहे.
ह्याला काही मेहनत वगैरे करावी लागत नाही. सुरुवातीचं कापड थोडंसं आतमध्ये गेलं की आपली नाडी अगदी 2 मिनिटात तयार होते. आणि नाडी बघितलीत ना, अगदी सगळीकडून सेम आहे. कुठेही नाडी आपली बारीक मोठी नाही, सगळीकडून सेम आहे, अगदी गोलाकार दिसते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली नाडी अगदी बारीक आहे आणि जाड आहे. काही जणांच्या नाड्या बघितल्यात तर त्या अगदी दिसायला जाड असतात आणि आतमधून पोकळ असतात, पण आपली नाडी आतमधून पोकळ नाही तर आतमधून सुद्धा खूप जाड आहे, म्हणजे याला अगदी कडकपणा आलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीने नाडी ही एकदा नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला ही आवडेल. आता आपण अंदाजे छोटासा एक चौकोनी तुकडा घेतलेला आहे, तो 3 इंच बाय 3 इंच अशा पद्धतीने असेल. नंतर त्या चौकोनी तुकड्याची अशा पद्धतीने त्रिकोणी घडी घालायची आहे आणि आपण जी नाडी तयार केलेली आहे ती त्यावरती ठेवायची आहे आणि दोन्ही साईडून कोपरे आपण त्या नाडीवरती ठेवायचे आहेत. आता ही नाडी आपण सरळ करून घ्यायची आहे. हे बघा, सरळ केल्यानंतर आपला शेप हा अशा पद्धतीने दिसेल. हा पण शेप आपला जरा युनिकच आहे. आजपर्यंत तुम्ही असा शेप कुठेही बघितलेला नसेल, कारण हा लटकनचा प्रकारसुद्धा मला सुचलेला आहे, त्यामुळे असा पॅटर्न तुम्ही अगोदर कुठेच बघितला नसेल. सेम याच पद्धतीने आपण तिन्ही लटकन तयार करून घेतलेले आहेत. आणि ह्या लटकनला आपण ज्या नाड्या लावलेल्या आहेत त्या तिन्ही सेम न लावता बारीक मोठ्या लावलेल्या आहेत, म्हणजे आपली मधली नाडी मोठी आहे आणि दुसऱ्या दोन आहेत त्या सेम आहेत, त्या थोड्याशा छोट्या केलेल्या आहेत. आता आपण दुसरा एक छोटा चौकोनी तुकडा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने आपण ह्या तयार केलेल्या नाड्या ठेवायच्या आहेत आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आणि या चौकोनावरती नाड्या ठेवताना आपण नाड्या सेट करूनच ठेवायच्या आहेत, म्हणजे दोन्ही साईडला दोन छोट्या नाड्या ठेवायच्या आहेत आणि मध्ये मोठी नाडी ठेवायची आहे आणि फक्त आपण या नाड्यांवरती शिलाई मारायची आहे.
तुम्ही कस्टमरच्या साध्या सिंपल ब्लाऊजला अशा पद्धतीचे जर युनिक लटकन लावलेत तर कस्टमर तुमच्यावरती खूप खुश होतील आणि साध्या सिंपल ब्लाऊजला लुकसुद्धा छान येईल. त्यामुळे कस्टमरला खुश करण्यासाठी कस्टमरच्या ब्लाऊजला अशा पद्धतीचे युनिक लटकन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि अजून तुम्हाला अशी युनिक लटकन पाहिजे असतील तर मला कमेंटसुद्धा करा.
शिलाई मारून झाल्यानंतर दुसरा पण चौकोनी तुकडा घ्यायचा आहे आणि त्या चौकोनवरती ठेवायचा आहे आणि थोडीशी आपण एका साईडून गॅप ठेवून बाकी आपण सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे. आणि ज्या साईडला आपण गॅप ठेवलेला आहे त्या गॅपमधून आपण हे सर्व पलटी करून घ्यायचं आहे. आणि पलटी करून झाल्यानंतर एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने आपण ते कोन व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत. नंतर ते आपण चौकोनमध्ये चिंध्या किंवा कापूस किंवा स्पंज काहीही भरलं तरी चालेल, ते भरायचं आहे. आणि नंतर मग आपण तो गॅप राहिलेला आहे तो गॅप शिवायचा आहे. आता आपण या चौकोनवरती लेस लावून घ्यायची आहे. लेस लावून झाल्यानंतर आपले हे लटकन तयार आहे. कसं वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या मला सुचलेल्या डिझाईन आहेत, त्यामुळे ह्या तुम्हाला आवडल्यात की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला असे फॅन्सी लटकन बघायचेत की नाही किंवा बघायला आवडतील की नाही हेही मला कमेंट करून नक्की सांगा. पाठीमागच्या बंद गळ्याला आपण अशा पद्धतीचे लटकन लावलेले आहेत, त्यामुळे आपला ब्लाऊजचा गळा अजून युनिक वाटतो.
तुम्ही हे सेम लटकन खाली नाडीला लावलं तरी चालेल, तरी ते खूप छान दिसेल. आणि हा ब्लाऊज मी कशा पद्धतीने स्टिच केला ह्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही जर बघितला नसेल तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण पाठीमागे हुकलूक असेल तर परफेक्ट फिनिशिंगमध्ये ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचा हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपले लटकन लावलेले आहेत, तर ते कसे वाटतात हेही सांगा. आणि हे लटकन आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आता आपण लटकनचा तिसरा प्रकार कसा करायचा हे बघूयात. त्यासाठी मी 7.5 इंच बाय 4 इंच असे दोन कापड घेतलेले आहेत. त्यातलं एक कापड आता आपण बाजूलाच ठेवायचं आहे आणि एकच कापड घ्यायचं आहे आणि त्याची व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घडी घालून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडून शिलाई मारायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर अगोदर जसा आपण पीस फोल्ड केलेला होता सेम त्याच पद्धतीने दुसरा पीससुद्धा फोल्ड करायचा आहे आणि मोजून बघायचे आहेत की आपले दोन्ही पीस सेम आहेत की नाही, नाहीतर आपले लटकन बारीक मोठं होईल. मोजून बघितल्यानंतर दोन्ही शेप सेम असल्यानंतर आपण ते साईडच्या गॅपमधून पलटी करून घ्यायचे आहेत आणि एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने व्यवस्थित असा चौकोन करून घ्यायचा आहे.
इथे मी ब्लाऊज पीस कट करताना थोडंसं साडीचं कापडसुद्धा कट केलेलं होतं, जेणेकरून ब्लाऊजवरती आपण काही डिझाईन वगैरे करत असू तर ते कॉन्ट्रास्टमध्ये छान दिसते.
आता आपण इथे साडीचं थोडंसं कापड वापरलेलं आहे, त्याचेसुद्धा आपण असे दोन चौकोन तुकडे करून घेतलेले आहेत. ते चौकोन तुकडे 3 इंच बाय 3 इंच अशा पद्धतीने आहेत आणि त्याला मी अस्तर लावून घेणार आहे. आपण अस्तरची अशा पद्धतीने घडी घालायची आहे आणि त्याला पाकळीचा शेप द्यायचा आहे आणि तो पाकळीचा शेप आपण नंतर आता कट करून घेणार आहोत. अस्तरवरती पाकळीचा शेप कट करून झाल्यानंतर आपण साडीचा चौकोन तुकडा घेतलेला होता त्याच्यावरती ते पाकळी ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आपण शिलाई मारून घ्यायची आहे. आणि शिलाई मारून झाल्यानंतर आपण पाकळी पुन्हा पलटी करून घ्यायची आहे आणि एखाद्या टोकदार वस्तूच्या मदतीने ती व्यवस्थित अशी सरळ करून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने आपण 4 पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आपल्याला 2 लटकन बनवायचे, त्याच्यासाठी आपल्याला 4 पाकळ्या, 2 चौकोन, पट्टी करण्यासाठी थोडंसं कापड आणि 2 नाड्या अशा पद्धतीने आपण तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण पट्टी तयार करून घेऊयात. इथे माझ्याकडे थोडीशी बॉर्डर होती, त्या बॉर्डरचीच मी पट्टी करून घेतलेली आहे आणि त्या पट्टीवरती शिलाई मारून ती पट्टीसुद्धा आपण पलटी करून घ्यायची आहे. आता आपण एक छोटासा चौकोन घ्यायचा आहे, त्याला अशा पद्धतीने चुन्या घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण जी पट्टी तयार केली होती ती त्यावरती अशा पद्धतीने लावून पट्टीवरती शिलाई मारून घ्यायची आहे आणि पट्टीसुद्धा पलटी करून घ्यायची आहे. म्हणजे आपण थोडक्यात अशा पद्धतीने छोटासा बोक तयार केलेला आहे.
तर एक अशा पद्धतीने पाकळी घ्यायची आहे आणि त्याला खाली अशा पद्धतीने चुन्या घ्यायच्या आहेत आणि सुई दोऱ्याच्या मदतीने ती पाकळी आपण त्या बोवरती लावायची आहे.
सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पाकळीला चुन्या घेऊन पाकळी दुसऱ्या साईडला लावायची आहे. आपल्या बोला दोन्ही साईडून पाकळ्या लावून झाल्यानंतर आपला बो अशा पद्धतीने दिसेल, म्हणजेच हा थोडासा बटरफ्लाय सारखा दिसेल. आता आपण एक नाडी घ्यायची आहे आणि नाडीला नेहमीप्रमाणे खालच्या साईडून लटकन लावून घ्यायचं आहे आणि ते लटकन सरळ करून घ्यायचं आहे. लटकन सरळ करून झाल्यानंतर आपण जे बटरफ्लाय शेपचा बो बनवलेला होता तो अशा पद्धतीने त्याच्यावरती ठेवायचा आहे. तुम्ही पाहिजे तेवढ्या अंतरावरती ठेवू शकता. जास्त जवळ ठेवलं तरी चालेल किंवा थोडंसं अंतर सोडून थोडंसं लांब ठेवलं तरी चालेल. मला हे थोडंसं जास्त जवळ ठेवणं योग्य वाटलं, त्यामुळे मी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. आणि ते आता सुई दोऱ्याच्या मदतीने नाडीला अटॅच करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं मस्त असं बटरफ्लाय शेपमध्ये लटकन तयार आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसरं लटकनसुद्धा बनवलेलं आहे. सिंपल अशा ब्लाऊजवरती असे फॅन्सी लटकन केले तर ते खूप छान वाटतात. आणि हे लटकन कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. आणि लटकन आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.
आणि अजून तुम्हाला असे फॅन्सी लटकन बघायला आवडतील की नाही हेही मला कमेंट करून नक्की सांगा. बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.